3, 2, 1.
तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे.
जय महाराष्ट्र पब्लिक चॅनल, स्वागत आहे Aakash Sindhi vlogsला. तर मित्रांनो, आज आहे तारीख, एक मिनिट आपण बघून सांगू. आज तारीख आहे 20 जुलै 2025. तर आता आपण आहे कुठं? तर आपण आहे आता श्रीनगरमध्ये. तर आपण आता इथनं चाललोय डायरेक्ट बालटालला. तर आपण चाललोय खाली नाश्ता करायला बालटाल, सॉरी बालटाल हॉटेलच्या खाली नाश्त्याला. आपल्याला फोन आला तर आपण चाललो तर नाश्ता करायला. तर नंतर आम्ही फ्रेश होणार निघणार कुठं? बालटालसाठी. तर आज बालटालला कॅम्प आहे. तर इथनं काय ते 100 किलोमीटर म्हणजे 2-3 तास लागणार आहे. तर चला मित्रांनो, डायरेक्ट भेटूया नाश्त्याचे खाली काय काय मेनू. तर चला. तर पप्पा इथं ब्रेड होते, ब्रेड संपले, आलू पराठा होता, त्यानंतर इथं दही होतं, उपमा होता, ओट्स होते. तर आपलं आवरून झालेलं आहे. तर हाँ लगेज है, 2 मिनट रुको, 2 मिनट में दे रहा हूँ.
सर आपका लगेज? ठीक है, कोई नहीं.
ओके, तो अभी हमारा यहाँ पे चेकआउट है. तो चेकआउट होने का हम लोग अभी जा रहे सीधा बालटाल. तर बालटालला चाललोय आपण. तर बघा फुल रेडीमेड झाले तर मस्तपैकी. तर चला डायरेक्ट भेटूया गाडीत. आता बालटालला निघालोय, तर चला. मग आपण हॉटेलला चेकआउट केलं आहे. तर हॉटेलचं तुम्हाला मी व्ह्यू दाखवतो एकदा बाहेरनं, म्हणजे पूर्ण हॉटेल दाखवतो. तर चला. ते एंट्री आहे जी, त्या एंट्री पशी तिथं राजेश शेठ आले. तर इथं असं पहिलं फिश टँक आहे, इथं बसायला आहे, इथं रिसेप्शन आहे. आणि त्याच्यानंतर आपण इथं आत गेलो ती जेवायचं सेक्शन आहे पूर्ण, म्हणजे इथं जेवण, सकाळचा नाश्ता, रात्रीचं जेवण. इथं मॅगझिन आहे, इथं वॉशरूम आहे. इथं वर जायला गणेश ममदा आपलं ओंकार राऊत आलेले. तर इथं आपले बॅग आले जातात. तर निघालो आपण. तर मित्रांनो, आता आपण आलेलो इथं हा बा, एक मिनिट, त्यांचं नाव वाचू द्या. तर इथं मिलिटरीवाले भरपूर थांबलेले आहेत. तर आता आम्ही चाललोय कुठं? गंधर्व लव पॉइंट आहे, बघू शकता तुम्ही. आता इथं थांबलो बघा, इथं पहाड आहेत, इथं शेजारी नदी. मिलिटरी बघ ना.
कोण आले होय?
अरे गाड्याला संरक्षण आहे.
तर मित्रांनो, आता आपण पोचले कुठं रे? कुठं आलो रे?
किधर है हम भाई? गाड़ी वाले ड्राइवर.
सलमान खान.
कुंड में अभी हम.
अभी हम लोग गुंड में, यहाँ से ले 368, बालटाल 38. तो हम लोग जा रहे हैं अभी किधर? बालटाल.
Founder of Ring to Tattoos Bhopal. Just ने मुझे काफ़ी सपोर्ट किया है, क्योंकि जब मैंने अपना बिजनेस एस्टेब्लिश किया था, मैं काफ़ी घबराया हुआ था.
जय हिंद. बाहेर ये ना. जय हिंद. वेगळं वाटतं राय टनलच्या बाहेर आलं होय.
ओके, चार आहे, चार.
नको, पानी बहुत देखा हमने. वो देखो, ब्लैक स्कॉर्पियो गया.
ये नहीं है वैसे.
सोनमार्ग में ते यायचं ना, आपला माणूस आहे का ना इथं?
अरे, उसके पीछे बहुत गाड़ी है.
ये नहीं है, ये नहीं है, गवर्नर नहीं है.
गवर्नरचे वो.
वो ब्लैक स्कॉर्पियो में होता है.
आ गए तो.
बंद हो जाता है मोबाइल.
कितनी गाड़ी उसके पीछे?
ये ती गाग भी जैसे गाड़ी उसके पीछे है. यार, 10 मिनट रुकते. चलो मग.
तर मित्रांनो, आता आम्ही इथं थांबणार आहे. तर बेस कॅम्प आहे ह्यांचा. तर बघू शकता तुम्ही, अंबरनाथ बेस कॅम्प आहे. दिसतोय का खालनं? दिसतो का? आपल्याला IRF card भेटलं आहे. तर इथं ऑफिस आहे. त्याच्यानंतर IRF card घ्यायचं आपण. आता इथनं निघायचं आपण आता आपल्या ट्रिपसाठी. ओंकार भाऊ, कुठला नंबर भेटला तुला? ओंकार भाऊ, नंबर काय?
189388.
814144.
तर आता गणेश आणि आत गेलेले, बघू बाहेर आलो त्यांना कुठला नंबर भेटतोय. नंबर कुठला भेटला तुला? 84 0 पाहे ना, एवढा खास नंबर. चला, नंबर काय भेटलाय? बदल ना, बदलून ये. नंबर काय ह्याचा नंबर? असे मालिशवाले पण असतात. तर ओंकार, ए ओंकार, कसं वाटतंय? इकडे बघ, इकडे. मित्रांनो, आता आपण चाललोय जेवायला. तर आपण राहिला टेंटमध्ये. तर टेंट असले टेंट आहे तिथं, तर एकदम मस्तपैकी मजा येणार आहे. कारण आता उद्या आपल्या यात्रा चालू करायची, तिथं जायचं आहे कुठंतरी इथं वर आहे. तर हा आपला टेंट आहे, तर आपण आता निघालोय. तर इथं बघा, नेचर खरं खतरनाक आहे. तर आयुष्यात एकदा अंबरनाथ आणि केदारनाथ नक्कीच करा. इथं आम्ही आता बसलो होतो सगळेजण पत्ते बित्ते खेळायला. आपण
इथं थोडं थोडं वन परत पलीकडे जाऊ.
गणपती बाप्पा, मूर्ती बघ, चमचा टाक रे इथे. जय बोले, जय बोले, जय बोले, हे किती ना? जय बोले, जय बोले, जय बोले, जय बोले. हा मसाला दूधच काय सर?
तुम्ही कुठून आले? हा?
हा, जय महाराष्ट्र.
लय लांब आले मग. आणि ते कोकरीची माळ कशाला वापरतात? हा, कशाला? नका नका, देऊ नका, विचारतो. तुम्हीच सांगा.
मला ते जामसाठी असते, जामामध्ये जसे जाणकार लोक असते ना, घेऊन जायचं पूजा पाठ.
मराठी बोल की लागा, मराठी. जळगाव, जळगाव येईल का ते?
दोन मुखी, पाच मुखी पाचा परमेश्वरचा असते, दोन मुखी पोरा पार्वतीचा असते. हे पाय, हे दारी, हा एक धार आणि इकडे एक धार. हे
एक घेतो आणि अजून एक.
शंकर पार्वतीचा असते.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. जय महाराष्ट्र.